नेहमीची भाजी पोळी वरण भात खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल किंवा रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला काहीतरी चमचमीत बनवायचं असेल, घरी छोटीशी पार्टी असेल तर अगदी ढाबा स्टाईल तुम्ही हा मेनू सहज आणि सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी वेळेत बनवू शकता. छान असा दम आलू, टम फुगलेले भटुरे, जिरा राईस आजच्या मेनूमध्ये, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता दम आलू जर बनवायचे असेल ना तर छोटे छोटे जे बोरी बटाटे असतात ते घ्यायचे. शक्यतो नवीन जो बटाटा बाजारात विकत आलाय तो घ्या आणि छोटे छोटे घ्या. वरची साल काढून पाण्यामध्ये अगदी दहा मिनटं तसेच ठेवा. आता मी शिजून घेतलेले नाही आहे, साल काढून घेतलेले, नंतर ना शिजवणार आहे. ग्रेव्हीसाठी तीन टोमॅटो घेतलेले, तीन कांदे घेतलेले, दहा पंधरा काजू घेतलेले, आलं लसूण घेतलेलं आहे, चार हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरचे देठ जे पाठीमागचे असतात कवळे ते घ्यायचे. कढईमध्ये पाणी गरम करायला पहिलं ठेवायचं, त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आणि पाणी गरम झालं की हे आपल्याला दहा मिनटं तरी शिजवून घ्यायचं. आता ही गे ग्रेव्ही बनवताना टोमॅटो चांगला लाल पिकलेला घ्यायचा आणि त्यामधले जे बी असतात ते काढून घ्यायचे, म्हणजे आंबट चव भाजीला अजिबात येणार नाही. आता ज्या पाण्यात आपण कांदा टोमॅटो शिजवून घेतला आहे त्याच पाण्यामध्ये आपल्याला बटाटे अर्धे म्हणजे पन्नास टक्के शिजवून घ्यायचे. आता इथे आपण ग्रेव्हीसाठी जो मसाला आपण शिजवून घेतलेला आहे तो आपण गार करायला ठेवला होता. गार झाला की टोमॅटोची जी साल असते ती साल काढून घ्यायची आणि मग याची ग्रेव्ही करायची. आता यामध्ये आपल्याला छान असं ढाबा स्टाईल टेक्स्चर येण्यासाठी किंवा तशी चव लागण्यासाठी एक चमचा दुधावरची साई आणि एक चमचा घट्टसर दही घालून आपल्याला याची बारीक फाईन अशी ग्रेव्ही करून घ्यायची. ग्रेव्ही तयार झालेले बटाटेसुद्धा आपले पन्नास टक्के इकडे शिजले गेलेले. हे पाणी जे हा जो स्टॉक आहे टाकून देऊ नका, नंतर ना ग्रेव्हीसाठी हा स्टॉक आपण इथे वापरणार आहे. बटाट्याला काट्याच्या चमच्याने असे छिद्रे पाडून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये मसाला व्यवस्थित बसला जातो. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल चांगलं गरम करायचं आणि यामध्ये आपल्याला बटाटे जे आहे ना ते चांगले फ्राय करून घ्यायचे. जसं आपण पनीर फ्राय करून घेतो तसंच आपल्याला हे बटाटेसुद्धा चांगले हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. नंतर ना त्याच तेलामध्ये खडा मसाला आणि बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि कांदा हलकासा लालसर परतून घ्यायचा. मसाल्यामध्ये हळद, हिंग, गरम मसाला, धने पावडर, कांदा लसूण मसाला, बेडगीचं लाल तिखट घालायचं आहे आणि जो मिक्स मसाला आपण घरी बनवलेला तो प्रत्येकी एक एक चमचा घ्यायचा आहे. तो आपल्याला कांदा हलकासा परतला की घालून घ्यायचा आहे. जो स्टॉक आपण पाण्याचा ठेवला होता तो एक पळी घालायचा आहे, म्हणजे मसाला करपला जाणार नाही. नंतर ना ग्रेव्ही घालायची, कोथिंबीर घालायची, फ्राय करून घेतलेले आलू यामध्ये घालायचे, एक चमचा साखर घालायची, एक चमचा मीठ घालायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि दहा मिनटं बारीक गॅसवरती आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं.
बघू शकताय छान तेल सुटलेले, कलर एकदम जबरदस्त आलेला आहे. जर तुम्हाला यामध्ये पाणी नसेल वाढवायचं तर नाही घातलं तरी चालेल. थोडासा जो आपला स्टॉक आहे तो यामध्ये घालून घेतलेला आहे पाण्याचा, ज्यामध्ये आपण बटाटे आणि कांदा टोमॅटो शिजवून घेतलेला आहे. हलवून घ्यायचं आणि शिजायला दहा मिनटं ठेवायचं. तोपर्यंत भटुऱ्यांसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. एक वाटी मैदा, एक वाटी गव्हाचं पीठ, एक छोटी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, दोन चमचे घट्ट सर दही घेतलेले, दोन चमचे तेल घेतलेले, एक चमचा पिठी साखर, अर्धा चमचा खायचा सोडा, अर्धा चमचा मीठ हे लागणार आहे. हे सगळं पीठ आणि रवा हे चाळून घ्यायचे. त्यानंतर साखर, पिठी साखर, मीठ आणि सोडा हा सुद्धा चाळून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित पिठामध्ये मिसळला जातो. मिक्स करायचा. नंतर तेल घालायचे दोन चमचे, दोन चमचे घट्टसर दही फेटून घ्यायचं, ते घालायचं, पिठामध्ये मिक्स करायचं आणि नंतर पाणी घालून सॉफ्ट असा याचा गोळा मळून घ्यायचा. दह्याची जी वाटी आहे त्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून हिसळून यामध्ये घालून घेतलेले. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडे पाणी घालून आपल्याला सॉफ्ट असा गोळा मळायचा. हा जास्त पातळही मळू नका आणि जास्त घट्टही मळू नका. जसं नेहमीच्या चपातीला मळतो अगदी त्यापेक्षा थोडंसं सैलसर मळून घ्या. आणि पंधरा ते वीस मिनटं हे पीठ भिजायला किमान पंधरा ते वीस मिनटं तरी ठेवून द्यायचे. तर इथे बघू शकताय छान असा दम आलू आपला इथे बनवून तयार झालेला आहे. वरनं तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर अगदी थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची आणि हे एकदा परत एकदा हलवून घ्यायचं. तर दम आलू आपला इथे बनवून तयार झालेला आहे. जिरा राईस आपण नेहमीच प्रत्येक रेसिपी आपली जेव्हा बनवली जाते अशी ढाबा स्टाईल थाळी, त्यामध्ये आपण जिरा राईस बनवलेला आहे, जो नेहमी आपण बनवतो तसाच बनवलेला आहे. त्यामुळे मी इथे तो हिडीव दाखवलेला नाही आहे. आता लिंबाच्या आकाराच्या छोट्या छोट्या पिठाच्या गोळ्या करून घ्यायच्या. एक पातळ चपाती लाटायची आणि दोन्ही बाजूने अशी दुमडून घेऊन चौकोनी आकारात आपण इथे भटुरे बनवून घेणार आहे. थोडेसे नेहमीच आपण गोल भटुरे बनवत असतो, पण ह्यावेळेस आपण लेअरचे चौकोनी आकारामध्ये भटुरे बनवायचे. टम फुगले जातात आणि खूप सारखे खूप सारे याला लेअरसुद्धा सुटतात आणि खायलासुद्धा एकदम तो असा मऊ हलका फुलका आणि टम फुगलेला वाटतो. तर या पद्धतीने आपण इथे लाटून घ्यायचे. आता भटुरे एकदम लाटून ठेवू नका, दोन किंवा तीन भटुरे लाटून घ्या आणि लगेच तळायला घ्या, कारण मैदा घातल्यामुळे काय होतं, पीठ लगेच असं आकसलं जातं आणि पीठ कोरडं होतं, त्यामुळे भटुरे फुगत नाही आणि भटुरे तेलकट होण्याची शक्यता असते. तर या पद्धतीने आपण इथे भटुरा असा चौकोनी आकारात युनिक असा आपण हा भटुरा इथे बनवून घेतलेला आहे. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर एकदा नक्कीच फॉलो करून बघा, सगळ्यांना फार आवडेल आणि विशेष करून मुलांना फार असं काहीतरी नवीन गोष्टी खाण्याच्या बाब बाबतीत आवडत असतं. तर इथे भटुरा पात आणि शिवाय पत पातळ लाटून घ्या, म्हणजे चांगला असा जरासा टम फुगला जातो आणि लगेच नरम अजिबात पडत नाही. आता भटुरा तळताना तेल चांगलं तापून द्यायचं. जर तुम्ही तेल व्यवस्थित तापवलं नसेल तर भटुरा व्यवस्थित फुगणार नाही आहे, चपटा होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे भटुरा तेलकट होईल. हलकासा असा सोनेरी कलर चांगला येऊन द्यायचा, व्यवस्थित तळून घ्यायचे, घाई अजिबात करायची नाही आहे. आणि असं जरासं झाऱ्याने असा कडेने असा स्टेप करीत राहायचा म्हणजे व्यवस्थित तो फुगला जातो. तर या पद्धतीनेच तुम्ही भटुरे बनवून घ्या आणि शक्यतो भटुरे हे गरमागरम असतानाच खायला घ्या, म्हणजे चव छान लागते आणि नंतर ना वातड वगैरे अजिबात होत नाही. तर इथे आपण भटुरे पाच सहा भटुरे इथे मी तळून घेतलेले आणि हे तळून घेतलेले भटुरे लगेच आपण खायला घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे भटुरेसुद्धा बनवून घेतलेले. तुम्हाला भटुऱ्यांची ही स्टीप कशी वाटली हे कमेंट करून आवर्जून नक्की सांगा. तर भटुरे आपले बनवून तयार झालेले. छान अशी ढाबा स्टाईल आपण इथे थाळी बनवून घ्या. भटुरे ठेवून घेतलेले. सॅलडमध्ये मी कांदा, टोमॅटो आणि गाजर घेतलेले. थोडंसं मीठ, लाल तिखट आणि लिंबू, कोथिंबीर पिळून मी इथे सॅलड तयार केलेले. गरमागरम असा जिरा राईससुद्धा मी बनवून घेतलेला आहे. भात उकडून घेतलेला आहे, नंतर ना जिरा आणि हिंगाची फोडणी दिलेली आहे आणि भरपूर सारा असे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. दम आलूसुद्धा आपल्या इकडे व्यवस्थित गरमागरम आहे. तर अशा पद्धतीने आपण आज ढाबा स्टाईल मस्त असा दम आलू, टम फुगलेले भटुरे आणि गरमागरम जिरा राईस असा मेनू इथे बन.